आज नागपूरच्या कोराडी महालक्ष्मी संस्थानाच्या जवळ आमच्या राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री नामदार आदितीताई तटकरे यांनी अगरबत्तीच्या या ठिकाणी उद्योगाचं उद्घाटन केलं. सोबतच गारमेंट सेंटर या ठिकाणी होत आहे. 2 गारमेंट सेंटर या ठिकाणी झाल्यामुळं जवळपास 700 महिलांना रोजगार निर्मितीचं साधन या ठिकाणी तयार झालं आहे. मी माननीय नामदार आदिती तटकरेजी यांचं अभिनंदन करतो. आमचे जिल्हाधिकारी आणि सर्वात महत्त्वाचं माननीय नामदार देवेंद्र फडणवीसजी जे आमचे पालकमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी या प्रकल्पाला आणि माननीय आदितीताईंनी निधी उपलब्ध करून दिला आणि म्हणूनच आज या ठिकाणी 700 महिलांना रोजगार मिळत आहे. खरबीमध्ये सुद्धा नागपूरमध्ये 300 महिला त्या ठिकाणी रोजगार देणार आहे. आमचे आमदार टेकचंद सावरकरजी या भागाचे खासदार सर्वांनीच या ठिकाणी अत्यंत मोलाचा वाटा उचललेला आहे. मला आनंद आहे की मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या योजनेसोबतच अशा वेगवेगळ्या प्रकल्पातनं आमच्या बहिणीला रोजगार मिळत आहे.
स्थानिक किती महिला आहे ज्यांना रोजगार मिळाला?
सर्व स्थानिक आहे, 700ही स्थानिक बहिणी आहे, त्यांच्या ट्रेनिंग झालं आहे. कोराडी महादुला परिसराच्या भागातल्याच या बहिणी आहे आणि त्यामुळं मला वाटतं पुढच्या काळातही जेव्हा नवीन प्रकल्प येईल त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आणि दुसरं 23 महिला बचत गटांना आपल्या महिला बालकल्याण खात्यांनी बांबू लागवडीचेही प्रकल्प दिले आहे, त्यातनं 410 महिला या ठिकाणी काम करतात आहे.
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी असं म्हटलं, राहुल गांधींची जो जीप साठेल त्याला मी 11 लाखाचं बक्षीस.
आरक्षणबद्दल राहुल गांधी जे बोलले
आरक्षणाच्या वक्तव्यावर
हे खरं आहे. संजय गायकवाडांच्या म्हणण्याबद्दल मी काही त्यांचं समर्थन करणार नाही, पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं होतं, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान दिलं आणि आरक्षण लागू केलं तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू असे म्हटले होते की आरक्षण हे विकासाला बाधा आहे. मग त्यांची पुढची पिढी राजीव गांधी असे म्हणाले होते की आरक्षण देणं म्हणजे बुद्धिहीन लोकांना सपोर्ट करणे आहे. आणि तिसरं, आता राहुल गांधी विदेशात जाऊन म्हणतात की आता आम्ही आरक्षणच रद्द करू. म्हणजे 3 पिढ्यात जे त्यांच्या पोटात आहे ते ओठावर आलेलं आहे आणि त्यामुळं जे मोदींच्या नावाने संविधान बदलणार आहे, आमचे NDA सरकार संविधान बदलणार आहे, ह्याच्या बाता करतो ते खरं यांचं आता पोटातलं समोर आलं आहे. आणि त्यामुळं आम्ही ठरवलं आहे जे जे आरक्षण घेणारे समाज आहेत, मग ते शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, OBC असतील, या सर्व समाजामध्ये जाऊन आम्ही पंडित जवाहरलाल नेहरू यांचं, राजीव गांधी यांना तर राहुल गांधी यांनी बोललेलं दाखवणार आहे खरे आरक्षणाचे मारेकरी कोण. आणि मला आता जरांगे पाटील साहेबांना सांगायचं आहे की जे आरक्षण आहे तेच त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करताय राहुल गांधी, तर तुम्हाला मराठा आरक्षणाचं पुन्हा काय होईल हा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा राहुल गांधीच्या या बोलण्याबद्दल जरा चर्चा केली पाहिजे.
अजित 80 ते 90 जागांची मागणी केली दादा गटाची, कसं बघता महायुतीमध्ये जागा वाटप?
जिथपर्यंत मी आणि अजितदादा, एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी या विषयावर बसलो होतो, मला अभिनंदन करायचं आहे तिन्ही नेत्यांचं. या तिन्ही नेत्यांनी हा एक आग्रह केला होता, 80-90 नाही, 160 170 नाही किंवा कुठल्या आकड्यावर जायचं नाही, एकच आकडा जिंकण्याकरता लढायचा आहे. जिथे अजितदादा जिंकेल तिथे अजितदादाचा आग्रह आम्ही मान्य करू, जिथे एकनाथ शिंदे जिंकेल त्यांचा आग्रह मान्य करू आणि जिथे आम्ही जिंकतो आहे त्या ठिकाणी ते आग्रह मान्य करतील. हाच महायुतीचा फॉर्म्युला आहे, याच्यापेक्षा वेगळा फॉर्म्युला नाही आहे.
काँग्रेस आमदार अमीन पटेल यांनी आज उपमुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन फडणवीसांची भेट घेतली आहे. पुन्हा एक काँग्रेसचा आमदार तुमच्याकडे येतो.
असा आहे, देवेंद्रजीकडे फक्त दर्शनाकरता गेले. आता गणपती दर्शना करता गेल्यानंतर, गणेशजीच्या दर्शनाकरता गेल्यानंतर बघा सरन्यायाधीशाकडे माननीय मोदीजी गेले, आता इकडे देवेंद्रजीकडे दर्शनाला गेले, यात काय नवीन आहे, त्यात कशाचं राजकारण आलं? आणि त्यामुळे मला वाटतं हा राजकीय मुद्दा नाही आहे.
धनगर समाजाच्या आरक्षणाला ST मधून आरक्षण देण्यात येऊ नये याला नरहरी झिरवळ यांनी विरोध केला.
असं आहे, जे आरक्षणाच्या नियमात बसतं ते सरकार पुढं जातं. आरक्षणाबद्दल फार काही मी बोलणं योग्य नाही. नियमाप्रमाणे ज्यांना ज्यांना संवैधानिक पद्धतीने आरक्षण देण्याची पद्धती आहे त्या पद्धतीनं तिथे आरक्षण मिळत असतं.
मोदी सरकारला आज
बच्चू कडू
मुख्यमंत्री
100
म्हटले की
मुख्यमंत्री बोललाय की स्ट्राईक रेटवरून जागा वाटपाचा निश्चय होईल, म्हणजे असं एक माहिती येत आहे पुढे.
दिवस पूर्ण झालेले आहेत. तिसऱ्या कार्यकाळाला.
स्ट्राईक रेट जास्त अनौपचारिक.
असा नाहीच आहे. आमच्या तिन्ही नेते देवेंद्रजी, मी सारे बसलो होतो, सुनील तटकरे साहेब, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आम्ही सारे बसलो. त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला होता, जिंकण्याकरता लढायचं, दुसरा फॉर्म्युला नव्हता. आणि मला हे क्लॅरिटी करत, जसं अमीन पटेलचा आपण विषय आणला, अमरीश पटेल साहेबाबद्दलही काल त्या ठिकाणी चर्चा केल्या. असं आहे, काल शरद पवार साहेब अमरीश पटेलच्या त्यांच्या प्रायव्हेट हेलिपॅडला उतरले. आता हे तर या Maharashtra ची संस्कृती आहे, या Maharashtra चे संस्कार आहे. कोणी आपल्याकडे अतिथी आला त्याला पुष्पगुच्छ द्यावं लागतं. पण कालही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अमरीश पटेल साहेबाबद्दलही हे तुतारी घेणार आहे, तुतारी घेणार आहे असं जे दाखवलं तेही मला वाटतं योग्य नाही आहे.
बच्चू कडू म्हटले फॉर्म्युला केव्हा पर्यंत?
कधीपर्यंत ही जागा वाटप स्पष्ट होईल, म्हणजे चित्र फॉर्म्युला?
फार मला वाटत की आता 70-80 टाक्यावर आमचं एकमत झालं आहे. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा प्रेस घेतील नक्की तुम्हाला त्या ठिकाणी, म्हणजे महाविकास आघाडीच्या पूर्वी महायुतीचा फॉर्म्युला आणि जागा वाटप झालेले दिसतील.
कुठेतरी उद्धव ठाकरे
सर, मुख्यमंत्री अनौपचारिक चर्चेत म्हटले की सर्वेमुळे भाजपच्या आम्हाला फटका बसला लोकसभेत.
जुनी
अरे बाबा, अनौपचारिक चर्चा मला कसं माहीत, त्यांनी कधी बोललं का मीडियामध्ये? काहीतरी आपलं ते लावून दिलं आहे.
उद्धव ठाकरे म्हणाले जुनी पेन्शन योजना लागू करू आमचं सरकार आल्यावर.
खोटारड्या हो हे उद्धव ठाकरे म्हणजे, आज जाऊ द्या, काही बोलत नाही. 2.5 वर्ष होते ना, तुम्हाला संधी दिली होती ना. माझं म्हणणं उद्धव ठाकरे साहेबांना संधी नव्हती का? आता कशाला संधी मागता? तुमच्या जेव्हा पेन्शन योजना लागू करायची होती तुमच्या हातात पेनच नव्हता.
तुम्ही कधी पेनच बघितला नाही. मी 2.5 वर्ष तुमच्या हातात. तुम्ही कधी त्या ठिकाणी मंत्रालयात गेले नाही, तुम्ही विधानभवनात आले नाही. तुम्ही काय गोष्टी करता आता? खोटे पण बोलतात मतं घेण्याकरता. आता काही करत नाही. जे काही करेल ते आमचं महायुती सरकार करेल. कर्मचाऱ्याचा प्रश्न असो, कामगाराचा असो, महिला बहिणीचा असो, युवांचा असो, शेतकऱ्याचा असो. आज बघा सोयाबीनला किती मोठा रिलीफ मिळाला. आज त्या ठिकाणी बासमती चावलला किती मोठा रिलीफ मिळाला. आज बघा त्या ठिकाणी कांद्याला किती मोठा रिलीफ मिळाला. जे करू ते आम्ही करू. हे खोटारडे आहे, मतं घेतील पळून जातील.
केंद्र सरकारच्या निर्णयामुळे सोयाबीनची दरवाढ सुरू झाली.
100% आज 500-600 वाढले आणि मला वाटतं जेव्हा जेव्हा शेतकऱ्याचं पीक जेव्हा येईल तेव्हा मोठी त्या ठिकाणी भाववाढ झालेली दिसेल आणि शेतकऱ्याला मोठं त्या ठिकाणी रिलीफ झालेला दिसेल.